नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे सगळे कामं झाले, घरातले लय कामं राहिले होते. आभाळ आलतं, लई इजा होऊ राहिल्यात. रात्री पण 2 वाजल्यापासून पाऊस पडत होता. लाईट गेली आमच्या इकडं, लय लाईट जाते, नाही तर तिकडं नाही सुरतला एवढी मेन सिटीत लाईट जात नाही. आपण मेन सिटीत नाही का हरसू एवढे,
मेन सिटीतच आहे.
मग काहून लाईट जाते आपण मेन सिटीत येत तरी पण?
ते झाड पडलं होतं काल.
झाड पडलं होतं म्हणून का? पण असं पण आता पावसाळ्यात लय लाईट जाईन इकडं पण. पहा तुमच्या ताईनं सगळे कामं केलेत, आता काहीच कामं नाही राहिले. सगळे कामं करून तुमची ताई आरामाने हेडो काढत असती. आणि हरसू भैयानं मेंदू वडे बनवले होते सकाळी, तर त्याचा काही हेडो काढला नाही. म्हणजे लई जाण पाऊस सुरू होतं, तर भैया म्हणे आज पावसाचं खाऊ वाटायला लागलंय मम्मी, तर मग त्यानं शॉर्ट हेडोच बनवलाय.
फक्त शॉर्ट बनवायला.
हरसू भैया म्हणे मम्मी आता इजा व्हायला लागल्यात तर हेडो काय काढायचं नाही. हरसूचे पप्पा म्हणले होते हेडो काढा म्हणून बनवायला लागले. तर लय पाऊस सुरू होता का लय ना, आत्ता पण मी हेडो काढायला लागले, 12 वाजले तर आता तरी पण इजा सुरू आहेत. पाऊस नाही सुरू म्हणा आता, पण इजा लय सुरू आहेत, लगे कडकड आभाळण हे इजा वाजायला लागल्यात. कपडे झाले तुमच्या ताईचे आता एवढे काय असं, आता स्वयंपाकच राहिलाय आता. पा कसं आभाळ येईल आज, अंधार अंधारे खाली लय. हे आभाळ येईल. कपडे झालेत आता धुणं काय नाही राहिलं आता. आता स्वयंपाकच करायचा आहे हरसूच्या पप्पाचा. हरसूच्या पप्पापुरतं जेवण बनवायचं आहे आज आम्हाला. आमचं तिघा माय लेकराचं जेवण बनवायचं नाही. आम्ही मेंदू वडे बनवले तर ते आहेत आता. तर हरसू भैया म्हणायला लागलाय मम्मी आता पप्पा पुरताच स्वयंपाक कर म्हणून. हे अंधार अंधार काहून वाटायला लागलाय भावांनो बहिणींनो, लय आभाळ आले लगे जीवाच्या वरी आभाळ येईल इकडं पण. पण लय पाऊस पडला तवा मजा येते, अशी नाही मजा येत. लय पाऊस पाहिजे तवा दणदण वाटतंय. आणि पाणी आला तर सगळी गरमी गेली ना तवा करमतंय पाऊस आला म्हणून. सुरतला जर एकदा जर पाऊस आला ना तर धाराच लागत्यात लगे. आता सगळे कामं झालेत, आता काय कामं नाही राहिले. रात्री लय दणदण असं तरी पण मी मोबाईलचा लाईटचं काय केलं, हरसूच्या पप्पाला म्हणलं लय पाऊस यायला लागलाय, पण मी रात्री म्हणजे इजा होत्या लय, तर मग तरी पण फोनचा लाईट लावून बाहेर गेलते म्हणा, पण आपला फोन वल्ला होऊ लागला. तर रात्रीच्या 2 वाजता दरवाजा खोलला होता बाल्कनीचा, तर पाहू लागले मी, म्हणलं आता पाऊस ये पाहिलं की काय नाही आपले कामं सगळे निर्मळ कामं करूनच करमतंय, नाही तर मग सगळं भन भन हेडो काढत नसते मी. सगळे कामं केले तेव्हा मग मला हेडो काढायला उलास येतो ना, असं गदळ घर कधीच ठेवत नाही मी. पा सगळे आपले कामं झालेत आता. पाण्यावाले दादा पण आलते लवकर, लवकर नव्हते आले, 10-11 झालतेच. आता भैयानंच आज जार गिर हे थर्मास धुवून घेतलं त्यानं. त्यो दर दिवस पाणी सुट्ट्या लागल्यापासून ते दादा दरवाज्यात जार टेकून देते, तर भैया पाणी घेतोय दर दिवस त्योच घेतोय. मला काय आता पावसाळ्यात पाणी ते दादा आल्यावर घ्यावं लागेल. आता आमचा हरसू लय मदत करतोय, त्योच पाणी घेतोय. मी बोलायला लागले तर ते मला पाहू राहिलाय, म्हणता असन मम्मी किती दाट बोलती, त्याच्यामुळं मला पाहत असन ते आहे ना हरसू भैया.
हरसू भैया म्हणतोय मम्मी तू किती भारी बोलती हेडोत, तर आमची छकू तशीच म्हणती, पण ते लय लाजतेत म्हणून येत नाहीत. आता हरसूच्या पप्पाचा स्वयंपाक बनवायचा आहे. आता दोडक्याची भाजी म्हणजे दोडक्याची चटणी बनवणार आहे, सुक्कीच बनवणार आहे. तुम्हाला तर सांगेलच आहे, ते अंडे चिकन काहीच खात नाहीत तिघं माय लेकरं. मी खात असते, अंडे खातेत त्याचे पप्पा कधी मधी, जास्त नाही, जर 2-3 महिन्यातून एखाद्या बारच्यान त्याला उलास असला तर खात असते. आणि आता गरमीचे काय अंडे आणून नाही राहिले. रविवारी अंड्याची भुर्जी बनवली होती, तर म्हणलं जाऊ द्या पहिली रेसिपी टाकेलच आहे त्याच्यामुळं. आणि आता दोडक्याची चटणी बनवते आणि 2-3 पोळ्या बनवते. आता हरसूच्या पप्पाचंच जेवण बनवायचं आहे. 2-3 पोळ्या शिल्लक बनवून लेकरायला जर खायचं असलं ना, हरसू भैया काय दोडक्याची चटणी खात नाही तर पाहिन मग त्यो जर म्हणला हेच खायचं आहे डबल, तर मग काय आता करणार नाही. हरसूच्या पप्पाचंच जेवण बनवते. आता पटपट बनवावं लागन. आता मला घरातल्या कामालाच लय उशीर होतोय. लेकराचे लेकरं म्हणान ते आल्लक नाश्ते बनवते ते वेगळं, मग ते भांडे लय लय टोपलं भर भांडे पडले होते. मग म्हणलं आता आपण सगळं करूनच हेडो काढावं, जिथल्या तिथं भांडे लावून दिले तेव्हाच करमतंय, नाही तर मग घरात काय मन लागत नाही. तर मग आता सगळे कामं झालेत, घरं घासले दोन्ही पण रूम, ही एक रूम घासली, ती रूम घासून घेतली, म्हणजे सगळे आता आपले कामं झालेत. आता स्वयंपाक राहिला, आता हरसूचे पप्पा येतील 2 वाजता, त्याच्यामुळं आरामानं सकाळचा स्वयंपाक. आता लेकराचा नाश्ता पाणी झाला ना, हे पहा सगळे कामं आपले काहीच बाकी नाहीत. आता पहा सगळं जिथल्या तिथं ठेवले आता. आणि आता काय आपले कामं राहिले नाही. आता 2-3 पोळ्या तर पटकन पीठगीट भिजवून ठेवून दळायला गेलते, ते जिथल्या डब्यात भरून ठेवलं, बेसन डब्यात भरून ठेवलं, थंड झाल्यावरच भरावं म्हणलं. आता काय कामं नाहीत, आता करायचं आहे मला स्वयंपाक. तर हरसूच्या पप्पापुरतंच जेवण बनवायचं आहे. आणि आज आभाळाने हे गरजायला लागले तर लेकरं एकाच ठिकाणी बसेले, त्या लेकरायला पण इजाने हे होऊ राहिल्या, तर मी काय बाहेर निघू दिलं नाही. म्हणजे लय कडकड इजा व्हायला लागल्यात बाहेर. आणि काय काय लेकरं तरी खेळायला लागलेत भैया गल्लीत, लय खेळायला लागलेत. तर हेडो कसा वाटतोय नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाहेर गेले असते मी तुम्हाला दाखवायला, पण बाहेर लय गर्दी असती तर मला लाज वाटते बाहेर काढायचं, त्याच्यामुळं आमच्या गल्लीत लय माणसं राहतात, त्याच्यामुळं मग मी काढत नसते बाहेर. म्हणजे लय बसेल असतात लोक, त्याच्यामुळं वाटतंय नको कोणी आपल्या हेडोत आलं गेलं. गुजराती लोक आहे, मला लय भीती वाटते इकडं. आपल्या गावाकडं चालतंय, आपलं गाव आहे ते शेवटी. आणि इकडं मग मी बाहेरचं काहीच कोणाला आवडतंय नाही, त्याच्यामुळं बाहेरचं काढत नसते मी. आणि आता पहा तुमच्या ताईची सगळे कंप्लीट कामं झालेत. आता तुमच्या ताईला बनवायची दोडक्याची चटणी आणि पोळ्या. चला बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.